नमस्कार मित्रांनो, ask insurance व VIVID UDYOG हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी म्युच्युअल फंडशी निगडीत आणि विम्याशी निगडीत वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असतो. आपण आमचे व्हिडिओ पाहता, आपल्याला ते आवडतात, पण आपण अजूनही म्हणावं तसं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत नाही. तेव्हा आपण जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं, जेणेकरून आमचा असाच उत्साह कायम राहील व आपल्यासाठी वेगवेगळ्या विषयावरील व्हिडिओज घेऊन येत राहू. आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं म्हणतो आहे की जर आपल्याला म्युच्युअल फंडांच्या प्रकाराबाबत सविस्तर माहिती हवी आहे काय? हो, कारण असं आहे की आजच्या तारखेला जे लोक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतात त्यापैकी पंच्याऐंशी टक्के लोकांना संपूर्ण म्युच्युअल फंडाच्या इंडस्ट्रीमध्ये असलेले जे फंड आहेत त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती नसते. हां, जुबाबी माहिती असते ह्याच्या त्याच्याकडनं ऐकलेली, आणि त्यामुळे काय होतं की फंडाची नीट माहिती नसल्यामुळे आपण तो फंड निवडावा का याबद्दल साशंकता असते आणि मग तो फंड चांगला परफॉर्म करेल की नाही आणि तो करेल तर त्याच्याकडे कसं बघायला पाहिजे, त्याचा दृष्टिकोन काय असला पाहिजे, या सगळ्या गोष्टीबाबत आपण सर्व जे म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे लोक आहेत ते अनभिज्ञ असतात. अनभिज्ञ म्हणण्यापेक्षा त्यांना त्याबद्दल काही जास्त माहिती नसतं. तेव्हा आज आपण म्युच्युअल फंडाचे सर्व प्रकार काय आहेत ते आपण बघतो आहे. तर पहिला जो फंड आहे त्या फंडाचं नाव आहे इक्विटी म्युच्युअल फंड. तर हा इक्विटी म्युच्युअल फंड म्हणजे काय असतं, तर शेअर बाजारात गुंतवणूक करून जास्तीत जास्त परतावा मिळवून देणारा जो फंड आहे तो आहे इक्विटी फंड. मग त्याच्यामध्ये इक्विटीमध्ये काय काय येतं, ते इक्विटीमध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात. याच्यात स्मॉल कॅप येतं, मिड कॅप येतं, आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे कॅप्स जे आहेत ते येतात, जे तुम्हाला खरोखर अगदी मोठ्यात मोठं रिटर्न जे आहे ते मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात. त्याचा फक्त उदाहरण काय आहे की त्यांना दीर्घकालीन गुंतवणूक कंपल्सरी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला साधारण दहा वर्ष किंवा त्याहून जास्त गुंतवणूक करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतरचा फंड आहे तो डेट फंड. हा एक स्थिर लक्ष म्हणजे स्थिर इन्कम मिळवून देणारा फंड आहे. ह्याच्यात जोखीम कमी असते, ह्याच्यामध्ये जोखीम कमी आहे आणि आपत्कालीन आर्थिक गरजांसाठी आपण हा फंड वापरू शकतो. तिसरा फंड आहे बॅलन्स किंवा हायब्रिड फंड. हा इक्विटी आणि डेट या दोन फंडांचं प्रॉपर संतुलन करून, इक्विटी आणि डेटचं प्रॉपर संतुलन करून हा फंड निर्माण केला जातो. या फंडामध्ये तुम्ही ॲग्रेसिव्ह हायब्रिडसारखे फंड निवडू शकता.
आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही यामुळे संतुलन ठेवू शकता. त्याच्यानंतर आहे इंडेक्स फंड. तर बाजाराचा जो निर्देशांक आहे, जसं निफ्टी फिफ्टी आहे किंवा सेन्सेक्स आहे, ह्यांच्याबरोबर चालणारा जो फंड आहे तो आहे इंडेक्स फंड. हे कमी खर्चामध्ये दीर्घकालीन गुंतवणूक याच्यामध्ये होऊ शकते आणि जो इंडेक्स साधारण रिटर्न देतो तो रिटर्न हाही फंड देतो. तेव्हा संपत्ती जर कोणाला आपली वाढवायची असेल, म्हणजे भविष्यकाळामधील आपल्या आर्थिक गरजांची पूर्तता करण्यासाठी जर आपल्याला कुठला फंड वापरायचा असेल तर हा एक चांगला फंड आहे. त्याच्यानंतर आहे इंटरनॅशनल फंड. हा इंटरनॅशनल फंड काय करतो तर विविध ज्या परदेशी कंपन्या आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक करतो आणि तिथून तो तुम्हाला परकीय चलनाच्या दृष्टीने तुम्हाला लाभ मिळवून देण्याचं काम करतो. यू एस इक्विटी फंड वगैरे तुम्हाला किंवा टेक कंपन्यांमध्ये तुम्ही या फंडाचा शोधू शकता आणि हा फंड तुम्हाला चांगलं रिटर्न मिळवून देऊ शकतो. आणि सगळ्यात शेवटचा जो फंड आहे तो आहे सेक्टरल फंड. आणखीन एक फंड असतो थीमॅटिक फंड, तो ह्याच्यातच येतो. तेव्हा हा जो सेक्टरल फंड आहे हा वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये, खास करून ऑटोमोबाईल, हेल्थकेअर किंवा आणखीन गुंतवणूक किंवा आणखीन वेगवेगळे जे आपल्याकडचे सेक्टर्स आहेत, इंडस्ट्रियल सेक्टर्स आहेत, ह्याच्यामध्ये हा फंड गुंतवणूक करतो आणि या फंडाच्याद्वारे तुम्हाला चांगलं रिटर्न मिळू शकतं. फक्त याचा एक लक्ष याच्याकडे असं ठेवायचं आहे की ज्या उद्योग किंवा ज्या प्रकारचे उद्योग सध्या आपल्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत त्या उद्योगांमध्ये गुंतवणूक करणारा एक फंड आपल्याकडे आहे. आता जसं की सध्या काही सर्व ठिकाणी लढाया सुरू आहेत असं जर म्हटलं आपण तर त्यासाठी मग फंड कुठला चांगला, तर तो जो त्याची निर्मिती करेल त्या शस्त्रास्त्रांची वगैरे, त्या फंडामध्ये त्याचा एक फंड असेल, त्या फंडामध्ये हे लोक गुंतवणूक करतील आणि ती इंडस्ट्री सध्या ग्रो करते आहे. किंवा आपण जर ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचं उदाहरण घेतलं तर प्रत्येक देशामध्ये बघा तुम्ही ऑटोमोबाईलचा आता सध्या खूप मोठा प्रचार सुरू आहे. काय वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या येत आहेत, कारण सारखं जे इंधन आहे आपलं ते बदलत चाललेलं आहे. पूर्वी आपलं इंधन पेट्रोल डिझेल होतं, आता आपलं इंधन इलेक्ट्रिक झालं आहे, त्याच्यानंतर आता आपलं इंधन आणखीन पुढं जाऊन हायड्रोजन होत आहे. तेव्हा अशा पद्धतीने इंधन बदलत जात आहे आणि प्रत्येक वेळेस इंधन बदललं की गाडी बदलते आणि गाडी बदलली की ज्याच्याकडे जी गाडी असेल, समजा उद्या पेट्रोल डिझेलची गाडी एखादी तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पेट्रोल डिझेलवरनं शिफ्ट व्हावं लागेल इलेक्ट्रिकवरती किंवा बॅटरीवरती.
आणि मग त्याच्यातनं शिफ्ट व्हावं लागेल हायड्रोजनवरती किंवा उद्या सोलरवरती. तेव्हा याप्रमाणे ज्या ज्या इंडस्ट्री अशा पद्धतीने विकास करत असतात त्या इंडस्ट्रीजमध्ये गुंतवणूक करणारा जो फंड आहे त्या फंडाला आपण सेक्टरल फंड असं म्हणतो आणि त्या फंडामधून तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्ही मिळवून घेऊ शकता जर तुम्ही वेळेवरती याचा विचार केलात की नक्की कुठल्या फंडामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. आता आपला जो पोर्टफोलिओ असतो त्या पोर्टफोलिओमध्ये आपण हे जे काही सगळे फंड आहेत हे आपले कशा पद्धतीने आपण अरेंज करायला पाहिजेत, तर त्याचा एक छोटासा उद्देश मी तुम्हाला एक हे सांगतो की तुमचं वय आणि उद्दिष्ट, तुम्ही जर तरुण असाल आणि तुमचा इक्विटी फंड असलेला पोर्टफोलिओ हा अतिशय उत्तम, आणि जर तुम्ही निवृत्तीच्या जवळपास गेला असाल तर तुम्हाला डेट फंडावरती भर द्यायला पाहिजे. आता जोखीम, जोखीम म्हणजे काय? विविधता. तुम्ही कुठल्या प्रकारचं डायव्हर्सिफिकेशन तुमच्या फंडाचं पोर्टफोलिओचं करणार, तर जर डायव्हर्सिफाईड पोली पोर्टफोलिओ एखाद्या यंग व्यक्तीचा असेल तर त्याचा तो इक्विटीच्या वेगवेगळ्या फंडांनी भरलेला असेल, त्यामध्ये काही डेट फंडसुद्धा असू शकतात. त्याच्यानंतर एक याचं संतुलन कसं करायचं आपल्या एखाद्या प्रोफाईल पोर्टफोलिओचं, तर त्याचं पोर्टफोलिओचं जे संतुलन आहे ते आहे साठ टक्के इक्विटी, तीस टक्के डेट, दहा टक्के इंटरनॅशनल फंड किंवा पन्नास टक्के इक्विटी, तीस टक्के डेट, दहा टक्के इंटरनॅशनल आणि दहा टक्के गोल्ड. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओचं संतुलन करू शकता. आणि दरमहा एक निश्चित रक्कम जर बाजारातल्या चढ उतारांकडे लक्ष देऊन जर आपल्याला घ्यायचं असेल तर मग त्यासाठी आपल्याला एक दरमहा एस आय पी साधारण तीस पस्तीस वर्षाची करावी लागेल आणि ती केल्यानंतर तुम्हाला पाच हजार, म्हणजे मी आता पाच हजार म्हणतो आहे, उद्या तुमच्याकडे तुम्ही दहा हजार करू शकता, वीस हजार, पंचवीस हजार, लोक लाख लाख रुपयाच्या एस आय पीज करतात. तेव्हा तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे तुमचं तुम्ही एस आय पी करायला पाहिजे आणि एस आय पीच्या माध्यमातून गुंतवणूक करायला पाहिजे. तसं तुम्ही सिंगल गुंतवणुकी जर केली दरवर्षी तरीसुद्धा उत्तम प्रकारे तुम्हाला ती लाभ मिळवून देऊ शकते. आणि रिटर्न ऑप्टिमायझेशन जे आहे ते पोर्टफोलिओसाठी दीर्घकालीन जर असेल तर त्याच्यामध्ये इक्विटीचा वापर अतिशय चांगल्या प्रकारे करू शकतो. तेव्हा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला तुम्हाला जी माहिती दिलेली आहे ती सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित वाचू शकता आणि ती वाचून तुम्ही या फंडाची जास्तीत जास्त माहिती घेऊ शकता. आपल्याला जे काही प्रश्न पडतील ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर ते सगळे प प्रश्न आपण कमेंटमध्ये जरूर लिहा आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही तत्पर आहोत. तेव्हा तुम्ही जर प्रश्न कमेंटमध्ये विचारायला सुरुवात केली आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही अशा पद्धतीचे व्हिडिओज दररोज तुमच्यासाठी घेऊन येऊ शकू. धन्यवाद. आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद.